सोन्याच्या दरात आज पुन्हा एकदा मोठा उलटफेर झाला. इस्रायल आणि इराण या दोन्ही देशात गेल्या 10 दिवसापासून युद्ध सुरू आहे. या दरम्यान MCX वर सोन्याच्या दरात मोठी घट झाली. आज 24 कॅरेट सोन्याच्या दरात 820 रुपयांची घट झाली असून तर चांदी देखील 557 रुपयांनी घसरून 1,06,206 रुपयांवर पोहोचली आहे. तर मंडळी, आजच्या सोन्याचे दर जाणून घेऊयात. सोनं 30 डॉलरने घसरून $3,360 प्रति औंसवर पोहोचलंय, तर चांदी 1 टक्क्याने घसरून $36 प्रति औंसवर पोहोचली. या कारणामुळे गुंतवणूकदार आता जोखीम असलेल्या पर्यायाकडे वळत आहे. सोने चांदीचे दर सोमवारी तेजीत होते, मात्र आज दरांमध्ये मोठे उलटफेर झाले. आज भाव गडगडलेत. तसेच यामागे युद्धाचे परिणाम असल्याचे म्हटले जात असून आज 24 कॅरेट सोन्याच्या दरात 820 रुपयांची घसरण झाली. सोने प्रति तोळा 99,870 रुपयांवर पोहोचले, तर 24 कॅरेट सोन्याच्या दरात 750 रुपयांनी घसरले असून प्रति तोळा 91,550 रुपयांवर स्थिरवलंय. त्याचबरोबर 18 कॅरेट सोन्याचे दर 610 रुपयांनी कमी झाले असून 74,910 रुपयांवर थांबले.